सध्या यूट्यूब खोललं ना आपल्याला रेसिपी दिसतात त्या सगळ्या दिवाळीच्या फराळाच्या आणि त्यातल्या त्यात ना नानकटाईची रेसिपी तर खूप जास्त बघायला मिळाली आणि मला तर ना आप्पे पॅनमध्ये बनवलेली रेसिपी बघायला मिळाली आणि माझी उत्सुकता वाढली की खरंच अशी बिस्किटं बनत असतील का आप्पे पॅनमध्ये आणि मला ती करून बघायची होती, म्हणून मी ही रेसिपी तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करते. मेजरिंग कपाच्या साहाय्याने इथे मी एक वाटी मैदा, अर्धी वाटी बेसन, पाव वाटीपेक्षा कमी रवा घेतलेला आहे, कारण बिस्किट खाताना कचकच लागायला नको. आणि तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील ना, घरातली कोणतीही वाटी घ्या आणि त्या वाटीने हे सगळं माप घेऊ शकता. आता बघा, याच्यामध्ये मी पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि त्याच्यानंतर एक चमचाभर वेलची पावडर घातली. हे सगळं आपल्याला चांगलं चाळून घ्यायचं. चाळल्यानंतर काय होतं, बिस्किट आपली मस्त खुसखुशीत होतात, म्हणून आपल्याला हे साहित्य सगळं आधी चाळून घ्यायचं. आता अर्ध्या कपाने मी रूम टेम्परेचरवरचं असलेलं तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं किंवा अगदी जे मेल्टेड तूप असतं ते घ्यायचं नाही. आता याच्यामध्ये मैदा ज्या वाटीने मी घेतला होता त्या वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घेतली. पिठी साखरेचाच वापर करायचा आणि हे आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. सतत याला फेटून घ्यायचं. हे मिश्रण हलकं फुलकं झालं पाहिजे. आता हे मिश्रण तयार झाले हे कसं ओळखायचं, वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये या मिश्रणाचा एक थेंब टाकून बघायचा. हे मिश्रण जर पाण्यावरती तरंगायला लागलं तर हे मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झाले समजून जायचं. आणि याच्यामध्ये जे आपण चाळून घेतलेले होते ते कोरडे जिन्नस घालून मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी मैदा जो चाळून घेतला होता तो याच्यामध्ये घालते आणि पहिल्यांदा तर मी चमच्याने मिक्स करून घेतलं. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं, जोर लावायचा नाही आहे. त्याच्यानंतर मी आता हे हाताने सगळं मिक्स करून घेते. आपल्याला हे पीठ हलक्या हाताने मिक्स करत मळून घ्यायचं, अगदी चपातीच्या पिठासारखं अजिबात याला मळायचं नाही. आता हे सगळं पीठ मी मळून घेतल्यानंतर आप्पे पॅनला तर व्हिडिओमध्ये कुठेही दाखवलं नव्हतं की तूप लावायचं, पण मी रिस्क नको म्हणून याला थोडंसं बोटाने तूप पुसून घेते. तर अगदी कमी तूप लावलेलं आहे, जास्त तुपाचा वापर केलेला नाही. आप्पे पॅनला इथे मी तूप ग्रीस करून घेतलं. त्याच्यानंतर चमच्याने हे बिस्किटाचं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि याला पेढ्याचा आकार द्यायचा. चमच्याने घेतल्यामुळं सगळे बिस्किट आपले एकसारख्या आकाराचे होतील म्हणून चमच्याने घ्यायचं. आणि आता याच्यावरती डिझाईन म्हणून मी इथे चमच्याच्या मागच्या साईडने याच्यावरती अधिक चिन्ह बनवलेलं आहे आणि हे मी ठेवते आप्पे पॅनमध्ये. आता दुसरं बिस्किटसुद्धा मी त्याची डिझाईन दाखवते इथे तुम्हाला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पेढ्याचा आकार देऊन घ्यायचा आणि त्याच्यावरती चमच्याच्या पुढच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डिझाईन बनवून घ्यायची. अशी आपली दोन प्रकारची ही डिझाईनवाले बिस्किट तयार झालेली आहेत. आता हे सगळं मी आप्पे पॅनमध्ये ठेवून घेतलं आणि याला मी पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहेत. आता भाकरीचा तवा मी आधीच प्रीहीट करायला ठेवला होता, त्याच्यावरती आपल्याला हे आप्पे पॅन ठेवायचं आणि चांगलं याला कवर करून घ्यायचं, बाजूने कुठेही हवा जाता कामा नये. आणि दुसरं जे मिश्रण थोडंसं राहिलं होतं ते मी केक टीनमध्ये त्याची बिस्किटं बनवून ठेवलेली आहेत. आणि हा केक टीन मी ठेवते आहे प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये. जसं आपण केक बनवायला ठेवतो त्याप्रमाणेच ही बिस्किटंसुद्धा मी ठेवून बेक करून घेतलेली आहेत. तर इथे बघा, तव्यातली बिस्किटं मी वीस ते तीस मिनटं चांगली मंद गॅसवरती बेक करून घेतली आणि कुकरमधली मध्यम गॅसवरती पंधरा ते वीस मिनटं बेक करून घेतली. आता हे बाजूला काढून आपल्याला गार करून घ्यायचं. गार झाल्याशिवाय बिस्किटांना अजिबात हात लावायचा नाही. त्याच्यानंतर ही बिस्किटं गार झाली, आपल्याला आता ही प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर इथे बघू शकताय, पहिल्यांदा तर मी तुम्हाला कुकरमधलं बिस्किट दाखवते. पाठीमागून याला किती छान सोनेरी कलर आलेला आहे तुम्ही बघू शकताय आणि खूप छान हे बिस्किट तयार झालेलं आहे. आणि त्याच्या हिशोबाने म्हणाल तर आप्पे पॅनमधलं जे बिस्किट आहे ते जसे तुमचे आप्पे तयार होतात त्याप्रमाणे झालेलं आहे. जसा याला आप्प्याचा आकार येतो त्याप्रमाणे हे बिस्किट झालेलं आहे. खायला कुठेही वेगळं लागत नाही, फक्त आकारामध्ये बदल होतो. आप्प्यासारखं हे बिस्किट दिसतं आणि ते बिस्किट मस्त प्लेन दिसतं. तुम्हाला जर असं बिस्किट बनवायचं असेल तर आप्पे पॅनमध्ये बनवू शकता, पण कुकरमधलं बिस्किट मला जास्त आवडलं. तुम्हाला यातलं कोणतं बिस्किट आवडलं मला नक्की सांगा.